लातूर जिल्ह्यात मयताला दार उभवली तर आरोपीला मैत्रिणीशी चॅटिंग करणं पडलं महागात औसा कांडाचा तासाच्या आत पोलिसांनी केला उलगडा लातूर ते सिंधुदुर्ग पर्यंत शोध अखेर विजयदुर्ग येथून आरोपीच्या आवळल्या मुसक्या दोन दिवसापूर्वी लातूर जिल्ह्यातील औसा येथील वानवाडा रोड परिसरात एका स्कोडा कंपनीच्या गाडीला आग लागली असून कार जळत असल्याची माहिती औसा पोलिसांना मिळाली त्यानुसार औसा पोलिसांनी घटनास्थळ गाठत अग्निशमन दलाच्या मदतीने आग विझवली आगीमुळे कार संपूर्णपणे जळून खाक झाली होती आणि त्यात एक संपूर्ण जळालेला मृतदेह देखील पोलिसांना मिळाला त्यानुसार पोलिसांनी तात्काळ गाडीच्या नंबर प्लेटवरून गाडीच्या मालकाची माहिती घेतली आणि चौकशी केली असता ती कार गणेश चव्हाण वापरत असल्याची माहिती पोलिसांना मिळाली मृतदेह देहाजवळील कडे आणि इतर साहित्य पाहून हा मृतदेह गणेश चव्हाणचा असल्याचं सांगितलं मात्र पोलिसांना याबाबत शंका आली आणि त्यांनी गणेश चव्हाण याच्याशी संबंधित लोकांची चौकशी सुरू केली त्यानुसार गणेश चव्हाण चाहुआ याची एका महिलेशी मैत्री असल्याची माहिती मिळाली आणि पोलीस गणेश चव्हाणच्या चाहु मैत्रिणीपर्यंत पोहोचले आणि इथंच कहाणीमध्ये नवा टिस्ट निर्माण झाला गणेश चव्हाणचा मोबाईल आणि त्याचे दोन्ही नंबर बंद होते मोबाईल जळालेल्या अवस्थेत पोलिसांना मिळाला होता मात्र गणेश चव्हाण हा तिसऱ्या नंबर करत असल्याची धक्कादायक माहिती समोर येताच पोलिसांनी तपासाची गतिमान करत त्या मोबाईल नंबरचा पाठलाग करत रात्रीतून सिंधुदुर्ग जिल्ह्यातील विजयदुर्ग घाटत जिवंत असलेल्या गणेश चव्हाणला ताब्यात घेतलं पोलिस हिसका दाखवल्यानंतर गणेश चव्हाण यांनी सर्व हकीकत पोलिसांना सांगितली डोक्यावर असलेलं कर्ज आणि विम्याची एक कोटीची रक्कम मिळावी यासाठी अनेक दिवसापासून गणेश चव्हाण प्लॅनिंग करत होता आणि त्या रात्री औसाठी पॉईंटवर अचानक गोविंद यादव या मध्यधुंद अवस्थेत असलेल्या इसमाला गणेश चव्हाणला लिफ्ट मागितली आणि पुढे नेमकं काय झालं हे जाणून घेऊयात पोलीस अधीक्षक अमोल यांच्याकडून सविस्तर औसा पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये शनिवारी रात्री उशिरा साडे बाराला वन, वन ला आपल्याला एक कॉल आला होता वानवडा टी पॉइंट पासून ते वानवडा जाणाऱ्या रस्त्यावर एक वाहन जळत आहे अशी माहिती आपल्याला मिळाल्यानंतर आपल्या नाईट राऊंडचे अधिकारी तात्काळ त्या ठिकाणी पोहोचले त्या ठिकाणी पोहोचल्यानंतर अग्निशामक दलाच्या मदतीने त्या ठिकाणी ती गाडी विझवण्यात आली गाडी विझवण्यात आल्यानंतर गाडीची बारकाईने तपासणी केली असता त्या गाडीमध्ये एक मृतदेह जळालेल्या अवस्थेत स्केलेटन केवळ केवळ सांगाडा स्वरूपात त्या ठिकाणी आढळून आल्यानंतर तात्काळ घटनेचं गांभीर्य ओळखून वरिष्ठ सर्व अधिकारी जे आहेत नाईट राऊंडचे अधिकारी एस डीपीओ पी एल सी बी त्यांचे सगळे पथक त्या ठिकाणी दाखल झाले आणि घटनेचं गांभीर्य ओळख लक्षात घेता फिंगरप्रिंट ची टीम, फिंगर टीम व फोटोग्राफर्स हे आपण त्या ठिकाणी आल्यानंतर त्या सगळ्या परिस्थितीचं तपास सुरू करण्यात आला त्यानंतर वाहनाचा जो नंबर होता त्या नंबरच्या आधारे वाहनाच्या मालकाचा शोध घेण्यात आला त्या मालकाचा शोध घेतल्यानंतर असं लक्षात आलं की ते वाहन त्यांनी त्याच्या नातेवाईकाला वापरण्यासाठी दिलेलं होतं मग ज्या नातेवाईकाला वापरण्यासाठी दिले होतं त्याचा शोध घेण्यात आला असता असं निष्पन्न झालं की तो जो नातेवाईक आहे गणेश चव्हाण नावाचा व्यक्ती तर तो घरात दहा वाजता गेला आहे आणि तो आता परत घरी आलेला नाही आणि त्याचे मोबाईल बंद आहे त्यामुळं प्रथमतः अशी धारणा झाली की जो काही मयत इसम आहे गाडीमध्ये ज्याचा मृतदेह मिळालेला आहे तर तो गणेश चव्हाणचाच असावा असं प्राथमिक दृष्ट्या त्या ठिकाणी वाटत होतं त्याच्या आधारावर तात्काळ औसा पोलीस स्टेशन या ठिकाणी मृत्यू दाखल करून त्याचा तपास सुरू करण्यात आला परंतु दिसत्या परिस्थितीवर पोलिसांना संशय आल्यानंतर जो मयत असावा गणेश चव्हाण या संशयाच्या आधारावर गणेश चव्हाण आणि गणेश चव्हाणच्या इतर सगळी माहिती काढत असता एका महिलेबरोबर त्याचे जे काही मैत्री होती ते त्या मैत्रीच्या आधारावर त्या महिलेकडे आपण ज्यावेळेस चौकशी केली तर त्या आप आपल्याला असं निष्पन्न झालं की ही घटना घटना गे, घडून गेल्यानंतरही त्या महिलेबरोबर त्या गणेश एक तिसरा नंबर जो तो वापरत होता त्या नंबरवरनं काही मेसेजेस किंवा चॅट होत आहे आणि त्यामुळं आपला संशय बळावल्यामुळे आपण त्या नंबरचा त्या ठिकाणी पाठलाग चालू केला पाठलाग करत असताना आपली जी टीम आहे ती ती कोल्हापूर आणि कोल्हापूरवरनं पुढे सिंधुदुर्ग विजयदुर्ग गे पर्यंत गेल्यानंतर उशिरा आपल्याला त्या ठिकाणी गणेश चव्हाण ही व्यक्ती त्या ते ठिकाणी जिवंत मिळून आली आणि त्यावरून आपली खात्री झाली की जे गाडी मध्ये जो मिळालेला सांगाडा आहे तर तो, तो गणेश चव्हाण याचा नसून इतर कोणाचं तरी आहे आणि त्यानंतर मग ज्यावेळेस गणेश चव्हाणला आपण चौकशीसाठी ताब्यात घेतल्यानंतर बारकाईनं आणि सखोल चौकशी केल्यानंतर गणेश चव्हाणने या अनुषंगाने आपल्याकडे जी दिलेली कबुली आहे त्याच्या आधारावर हे निष्पन्न झालेलं आहे की गणेश चव्हाण याला त्याचं फ्लॅटचं कर्ज भागवण्यासाठी किंवा त्याने जो स्वतःचा एक कोटीचा जो टर्म इन्शुरन्स काढला होता तर त्या टर्म इन्शुरन्सचे पैसे मिळवण्यासाठी त्यांनी त्याला स्वतःला मारलं स्वतःचा त्याचा मृत्यू झाल्याचा बनाव त्या ठिकाणी करून ते पैसे मिळवण्याचा त्याचा प्रयत्न होता आणि हा बनाव करण्यासाठी त्यांनी त्या ठिकाणी तुळजापूर टी पॉइंट औसा या ठिकाणावरनं एक लिफ्ट मागण्या त्याला ज्या व्यक्तीने लिफ्ट मागितली होती तर त्या गोविंद यादव नावाच्या इस्माला त्या ठिकाणी लिफ्ट देऊन त्याला त्या गाडीमध्ये घेऊन जाऊन त्याला त्या ठिकाणी त्या ड्रायव्हर सीटवर बसून त्याचा सीट बेल्ट लावून त्या ठिकाणी त्या गाडीला त्या ठिकाणी आग लावून तो त्या ठिकाणी बाहेर पडू शकणार नाही आणि त्याचा त्या ठिकाणी त्यांनी खून केलेला आहे आणि हा खून केल्यानंतर तो गणेश चव्हाणच आहे हे वाटावं म्हणून त्यांनी त्याच्या हातातलं सुद्धा त्या जो काही मयत इसम आहे तो त्याच्या सीटवरच त्या ठिकाणी ठेवलं होतं पोलिसांची आणि पोलिसांना गणेश मृत्यू झालेला आहे त्याच्या कुटुंबियांना हेच वाटावं की गणेश मृत्यू झालेला अशा पद्धतीचा बनाव करण्याचा प्रयत्न केला होता परंतु पोलिसांच्या तपासामध्ये त्याचा हे जे काही बनाव होता तो बनाव उघडकीस आणण्यामध्ये आणि त्यांनी जो काही केलेला हा गोविंद यादव नामक इस्माचा जो खून केलेला आहे तो खून उघडकीस आणण्यामध्ये औसा पोलिसांना आणि स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाला त्या ठिकाणी यश मिळालेलं आहे त्या अनुषंगाने औसा पोलीस स्टेशनला गणेश चव्हाण यांनी गोविंद यादव याचा खून केला आहे याबाबत फिर्याद दाखल केलेला असून याच्यामध्ये तपास सुरू करण्यात आलेला आहे गणेश चव्हाणला त्या ठिकाणी ताब्यात ता घेण्यात आलेला आहे आता या बनाव करण्यामध्ये किंवा हा कट करण्यामध्ये गणेश चव्हाणला इतर काही कोणी साथ दिली आहे का या अनुषंगानं तपासामध्ये पुढील ज्या काही सर्व बाबी आहेत त्या त्याचबरोबर हा जो मयत इसम आहे हा गोविंद यादवच आहे या अनुषंगाने सुद्धा जो तपास आहे तो तपास सुद्धा पुढे केला जाईल आणि डीएनए सॅम्पलिंगच्या आधारे सर्व पुरावे त्या ठिकाणी प्राप्त केले जातील सदरची जी घटना आहे किंवा गणेश चव्हाण जो केलेला बनाव आहे तर हा बनाव लातूर पोलिसांनी चोवीस तासाच्या आत त्यामध्ये उघडकीस आणलेला आहे आणि एक गंभीर स्वरूपाचा असा जो गुन्हा आहे तो गुन्हा त्या ठिकाणी उघडकीस आणून आरोपीला ताब्यात घेण्यामध्ये सुद्धा पोलिसांना त्या ठिकाणी यश आलेलं आहे नितीन बनसोळे एकमत डिजिटल लातूर थँक्स फॉर वॉचिंग एक मॅच